नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गेली काही दिवसापासून आपण या ज्ञानप्रवासाचा भाग झाला आहात, त्याबद्दल आणि तुम्ही जे उत्कर्ष ज्ञानकट्टा या यूट्यूबला जे प्रेम देत आहात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपण मागील भागामध्ये फिलिप्स यांचा बेरोजगारी व महागाई यामधील व्यस्त संबंध दर्शवणारा फिलिप्स कर्व अभ्यासलेला आहे. हे अभ्यासत असताना बऱ्याच मित्रांनी व काही गुरुजनांनी कमेंट केल्या किंवा फोन कॉल करून सांगितले की सर, सध्या वास्तव स्थितीशी हा सिद्धांत लागू होत नाही. तर बरोबर आहे, कारण की फिलिप्स यांनी केवळ मालकांच्या दृष्टीने आणि एका विचारधारा म्हणजे एकच सत्य मांडलेलं आहे की ज्यावेळेस महागाई वाढेल त्यावेळेस बेरोजगारीचा दर हा कमी होईल, परंतु असे वास्तव आपल्याला सद्यस्थितीत दिसत नाही. याचे कारण फिलिप्स यांनी केवळ नफ्याच्या दृष्टीने तो विचार मांडलेला होता आणि मालकांच्या दृष्टीने विचार करणारा हा सिद्धांत गणला जातो. याला उलट आपण आज अभ्यासणार आहोत कार्ल मार्क्स यांचा अतिरिक्त मूल्य सिद्धांत. तर कार्ल मार्क्स हे आपल्याला सर्वांना ज्ञात असावे, साम्यवादी विचारवंत होते आणि त्यांनी कामगारांच्या संबंधित खूप मोठ्या प्रमाणात एक चळवळ उभी करण्याचे योगदान त्यांनी केलेलं आहे. त्यांनी खरं पाहिलं तर कामगारांच्या मनामध्ये एक नवचेतना आणि एक क्रांती भावना निर्माण केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की जो कामगारांना जो मोबदला भांडवलदार आणि उद्योजक देतात तो त्यांना त्यांच्या अतिरिक्त म्हणजे कामाचे मूल्य देत नाहीत, म्हणजे अतिरिक्त मूल्य श्रम सिद्धांत आपण आज कार्ल मार्क्स यांचा अभ्यासणार आहोत. चला तर पाहूया कार्ल मार्क्स यांचा अतिरिक्त मूल्य सिद्धांत. मित्रांनो, कार्ल मार्क्स यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये दोन बाबी महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत. त्या म्हणजे कोणकोणत्या? नंबर 1, त्यांनी यामध्ये उपयोगिता मूल्य व नंबर 2 विनिमय मूल्य या दोन बाबी या सिद्धांतामध्ये स्पष्ट केलेल्या आहेत. त्यांच्या मते व्यक्तीला दोन मूल्ये असतात, म्हणजे एक उपयोगिता मूल्य आणि विनिमय मूल्य मार्केटमध्ये. तर उपयोगिता मूल्य म्हणजे काय? समजा साहजिक आहे, आपल्याला ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची गरज पडेल, त्याच उपभोग पडेल, त्याच वेळेस त्या गोष्टीचं आपल्याला मूल्य कळतं. तर ते कसं, ज्यावेळेस आपल्याला तहान लागते त्याच वेळेस पाण्याची किंमत कळते. आणि एक मराठीमध्ये म्हण आहे की तहान लागल्यावर विहीर खोदणे, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीची खूप अत्यंत गरज पडते त्याच वेळेस आपल्याला तिचं खरं मूल्य कळतं, की माणूस गेल्यावर त्याची किंमत कळते. ह्या अशा पण खूप म्हणी आहेत, पण त्या वास्तव म्हणजे सत्य आहेत, खरं आहे. आणि एक समजा ज्यावेळेस आपण दवाखान्यामध्ये ॲडमिट असो त्यावेळेस आपल्याला आरोग्याची किंमत कळते, आपल्याला ऑक्सिजनची किंमत कळते, मेडिसिनची किंमत कळते, झाडांची किंमत कळते. ह्या अशा गोष्टी आहेत. म्हणजे कार्ल मार्क्स यांनी एक असं ह्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की उपयोगिता मूल्य म्हणजे आपण ज्या गोष्टीचा उपभोग घेतो तिचं मूल्य आणि विनिमय मूल्य ह्या दोन गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. तर उपयोगिता मूल्य म्हणजे आपल्याला जे आपण उपभोग घेतो जिचं आपल्याला समजा मूल्य वेळेला कळतं. ज्यावेळेस समजा निसर्ग असेल, निसर्गाच्या बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या आपल्याला संकटाच्या वेळी म्हणजे तिची किंमत कळते. समजा दुष्काळ पडला, पाण्याची किंमत, झाडांची किंमत, अशा गोष्टी आहेत मित्रांनो. तर आपण विनिमय मूल्य काय, विनिमय मूल्य म्हणजे काय, कार्ल मार्क्स यांच्या मतानुसार विनिमय मूल्य आपण पाहूया. विनिमय म्हणजे काय, समजा एखादी वस्तू ज्यावेळेस तिचं बाजारामध्ये आपण खरेदी करतो त्यावेळेस तिला दिले जाणारी किंमत, समजा ही पेन आहे किंवा एखादी साडी असेल, ड्रेस असेल, आपण ज्यावेळेस ती खरेदी करतो पेनीची किंमत 10 आहे, ज्यावेळेस मी खरेदी केली तेव्हा तिची किंमत काय असेल समजा, ते झालं तिचं विनिमय मूल्य. परंतु कार्ल मार्क्स यांचं काय म्हणणं आहे, एखादी वस्तू तयार करत असताना तिला येणारा एकूण खर्च तसेच बाजारामध्ये तिला लागणारा जे काय भाव असेल बाजारामध्ये मार्केट व्हॅल्यू, तिला एकूण विनिमय मूल्य असं म्हटले जातं. तर अतिरिक्त मूल्य सिद्धांत यामध्ये कार्ल मार्क्स यांना नेमकं म्हणायचं काय, समजा एखादा कारखाना आहे, समजा माझी कंपनी आहे, मी साड्याचा उद्योग करणारा व्यक्ती आहे, मी साड्या तयार करतोय. माझ्याकडं एक साडी बनवण्यासाठी कच्च्या मालाला 100 रुपये लागतात एका साडीला, साडीचं उत्पादन घ्यायला, बरोबर. तर ही साडी तयार करण्यासाठी मला कामगार लागतो, तर त्या कामगाराला मी देतो आहे दिवसाला समजा एक साडी तयार करायला 200 रुपये कामगारांचं मूल्य, बरोबर. तर मला ही एकूण साडी तयार होऊन किती रुपयाला पडते, कच्च्या मालाला ते 100 आणि कामगारांचा जे काही रोजंदारी असेल ते 200 रुपये, म्हणजे ती मला एकूण पडते 300 रुपयाला. बरोबर लक्षात येते? तर आपण आता इथं पाहतोय विनिमय मूल्य आणि त्याबरोबर अतिरिक्त मूल्य. म्हणजे कार्ल मार्क्स यांना काय म्हणायचे, जे भांडवलशाहीच्या विरोधात कार्ल मार्क्स यांनी खूप मोठी चळवळ उभी केली होती. कार्ल मार्क्स हे साम्यवादी विचारवंत होते. त्यांनी राज्यशास्त्रामध्ये त्याचबरोबर अर्थशास्त्रामध्ये देखील त्यांचे साम्यवादी विचार मांडलेले आहेत. त्यांचे म्हणणं आपण आज अतिरिक्त मूल्य सिद्धांतामध्ये अभ्यासणार आहोत. तर हे साडीचे उत्पादन करत असताना कच्च्या मालाचे 100, कामगाराचे 200 आणि एकूण मला ती साडी पडली 300 रुपयाला. ज्यावेळेस ही साडी मी एखाद्या व्यापाऱ्याला देतो, समजा मार्केटमध्ये त्या साडीला खरेदी करत असताना दुकानदार आपल्याला केवढ्याला विकतो? साहजिकच ती साडी विकते 600 रुपयाला. तर मी खरेदी केली ही साडी 600 रुपयाला. तर हे काय झालं हिचं बाजार मूल्य म्हणजेच विनिमय मूल्य. आलं लक्षात? हे काय झालं? विनिमय मूल्य. तर मार्क्स यांचं काय म्हणणं आहे, ज्यावेळेस हा व्यापारी उद्योगपती इथं 300 रुपये कमवतोय आणि तीच साडी मार्केटमध्ये विकून 600 रुपये कमवत आहे, पण त्या मोबदल्यात जे श्रम कामगाराला लागलेत साडी तयार करायला, जी त्याची श्रम आहे, मेहनत आहे, त्या मेहनतीचं त्याला केवळ किती मिळतात? 200 रुपये. आणि व्यापारी जो उद्योगपती आहे, भांडवलदार आहेत, ते किती कमवत आहे? 600 रुपये. मग ही गंमत कार्ल मार्क्स यांना म्हणजे सहन झालेली नाही आणि त्यांनी इथं हे स्पष्ट केलेलं आहे की भांडवलदार अतिरिक्त मूल्य इथे कमवतात. म्हणजे जर कामगाराला 200 रुपये मिळतात आणि भांडवलदाराला 600, मग त्याच्या श्रमाचा मोबदला इथं दिला जातो का? मग यावर किती कमवतोय भांडवलदार? 300 रुपये इथं सरळ नफा कमवतोय. कोण कमवतोय? भांडवलदार. पण या ठिकाणी मार्क्स यांना काय म्हणायचे, ज्या वेळेस त्याच्या जे श्रम आहे ह्या 600पैकी काहीतरी कामगाराला आपण अतिरिक्त मूल्य दिलं पाहिजे, पण वास्तव तसं होत नाही. बऱ्याच स्थिती आहेत. हेच कारण आहेत बेरोजगारी वाढण्याचे. म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये 12 तास 16 तास म्हणजे ओव्हरटाईम करून पण 15,000 16,000 पगार मिळतो आणि व्यापारी ते भरमसाठ इन्कम करतात. म्हणजे कुठंतरी ते आपण मागच्या भागामध्ये अभ्यासलं, ऐच्छिक अनैच्छिक बेरोजगारी किंवा कमी प्रतीची बेरोजगारी, म्हणजे हेच उदाहरण आहेत. मग बेरोजगारी कशा प्रकारे वाढलेली दिसून येते हे कारण आहेत त्यामध्ये. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, काम उपलब्ध असताना पण असे कामं जर असतील तर करणार नाही कुणी. म्हणून मार्क्स यांनी भांडवलशाहीच्या विरोधात खूप मोठ्या प्रमाणात आवाज उठवला होता. म्हणून मार्क्स यांना भांडवलशाहीच्या विरोधात कामगारांना म्हणजे विरुद्ध पेटवणारा माणूस असं म्हणलं जातं. कामगार चळवळ जी आज उभी आहे मार्क्स यांच्या विचारावर आहे मित्रांनो.
तुम्हाला नक्कीच हा सिद्धांत समजला असेल. अतिरिक्त मूल्य म्हणजे काय, विनिमय मूल्य म्हणजे काय आणि उपयोगिता मूल्य म्हणजे काय. तर आपण आज कार्ल मार्क्स यांचा सिद्धांत स्पष्ट केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेल. लाईक, शेअर अँड कमेंट करा. धन्यवाद.